श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित सद्गुरु नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ देह मनाने व्हावे रामार्पण भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार्य हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती हृदय करता भगवंताचे ध्यान नामाविण उच्चार दुजा न जाण त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कुणाचे अंत असा असाने मजाच्या पाशी राम तेथील रहिवाशी मी रामाचा राम तू माझा हाच अखंड असावा हव्यास ऐसे द्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता याहून दुजे न सांगणे काही रामाविण जगू नाही जे जे होणार ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे मना याचे नाव उपासना अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ तुजा न जीवा राम ठेवा म्हणी तो ध्यात जावा मानस पूजनी वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण, उपासना असावी बळकट तेथे नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर आपले जीवन ज्याचे हाती त्याची नेहमी ठेवावी संगती जे जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण सर्व आहे रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझ्या भोवता रामाविण जगी दुजे न ठेवावे आणि क एक सद्गुरु आज्ञाप्रमाणे हीच रामसेवा जाण थोर थोर ऋषीमनी संत साधू यांनी एकच केले खास रामा बाजून न राहू दिले जीवास ठेवावा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपासन राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाण स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधि देवा जे जे होते काही तेथे राम करतो पाहि हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कुणाचे सर्वथा म्हणून परमात्मा ठेवीला त्यामध्ये समाधान राखीत जावे आजचे बोधवचन चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्यसेवा कोणतीही न जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ